नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण मुल्यवाचक संख्या व क्रमवाचक शब्द याची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी, विषय गणित, त्यातील घटक मुल्यवाचक संख्या व क्रमवाचक शब्द याविषयी माहिती घेणार आहोत. यातून आपली साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती म्हणजे 2.71.01 यात दोन अंकी संख्यांवर कृती करतात. यासाठी सुचवलेली अध्ययन शैक्षणिक प्रक्रिया आहे संख्यांची नावे आणि त्यांच्या लेखनाचा आकृतिबंध ओळखणे. तर बघा, आता आपल्याला चित्रामध्ये काय दिसत आहे? एक घड्याळ, बरोबर? त्यानंतर 1, 2, 3 छत्र्या. पुढे काय आहे अजून? 1, 2, 3, 4, 4 सायकलस्वार. छानच. पुढे बघा, 1, 2, 2 रॉकेट. बरोबर, सर्वांनी बरोबर मोजली हा वस्तू. आता बघा, 1 घड्याळ, 3 छत्र्या, 4 सायकलस्वार आणि 2 रॉकेट. यामध्ये आपण 1, 3, 4, 2 या अंकांचा वस्तू मोजण्यासाठी वापर केला. म्हणजेच 1, 3, 4 आणि 2 या आहेत मुल्यवाचक संख्या. आता मुल्यवाचक संख्या म्हणजे नक्की काय? तर वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्या वापरतो त्या मुल्यवाचक संख्या असतात. बघा, या चित्रामध्ये आता काय दिसते बघा. चित्रात किती प्राणी दिसत आहेत? मोजा बरे. बरोबर, तुम्ही उत्तर छान दिलं. या चित्रामध्ये 4 प्राणी दिसत आहेत, बरोबर. आता मला सांगा, इथे 4 हा अंक काय म्हणून वापरला आहे? तर मुल्यवाचक संख्या म्हणून 4 हा अंक वापरला आहे. आता याच चित्रामध्ये सर्वात पुढे म्हणजेच पहिल्या जागेवर कोण बसले आहे? बघून सांगा हा नीट. बरोबर, तुम्ही बरोबर उत्तर दिलेत. उत्तर आहे मांजर. मांजर ही पहिल्या स्थानावर बसलेली आहे. आता मला सांगा, याच चित्रात दुसऱ्या जागेवर कोण बरे बसले आहे?
बरोबर, तुम्ही बरोबर उत्तर दिलत. दुसऱ्या जागेवर कुत्रा बसलेला आहे. आता मला हे चित्र पाहून व्यवस्थित उत्तर द्या की मेंढी ही कितव्या जागेवर बसली आहे? बघा, चित्रात बघून सांगा. छान, तुम्ही बरोबर उत्तर दिलं. मेंढी ही तिसऱ्या जागेवर बसलेली आहे. सुंदरच. आता मला सांगा, चित्रात दिसणारा सिंह हा कितव्या जागेवर आहे? सर्वांना चित्र दिसतंय? बघा, बरोबर उत्तर दिलं तुम्ही. चित्रात दिसणारा सिंह हा चौथ्या जागेवर आहे. समजतंय तुम्हाला घटक? या घटकामध्ये आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या या शब्दांचा उपयोग केलेला आहे. त्यांना क्रमवाचक शब्द म्हणतात. आता क्रमवाचक शब्द म्हणजे वस्तूंचा क्रम सांगण्यासाठी जे शब्द वापरतो त्यांना क्रमवाचक शब्द असे म्हणतात. बघा, आपण अजून एका चित्राचा अभ्यास करू. हं. आता दिलेल्या चित्रामध्ये एकूण 3 प्राणी व 1 पक्षी आहे. या चित्रामध्ये 3 व 1 हे अंक मी वापरले. या अंकांचा मुल्यवाचक संख्या म्हणून वापर केला जातो. तसेच आता आपण बघूया चित्रात हत्ती कितव्या स्थानावर आहे? कोण सांगेल? बरोबर, छान उत्तर सांगितलं. हत्ती तिसऱ्या स्थानावर आहे. त्याचप्रमाणे चित्रामध्ये कुत्रा हा पहिल्या स्थानावर आहे. तसेच मेंढी ही दुसऱ्या स्थानावर आहे. आणि चित्रात दिसणारे कबूतर जो पक्षी आहे, हा कबूतर पक्षी चौथ्या स्थानावर आहे. आता या चित्राची माहिती सांगताना आपण वापरलेले 3 व 1 हे मुल्यवाचक संख्या आहेत आणि पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या व चौथ्या हे जे शब्द वापरले हे क्रमवाचक शब्द आहे.
आता या घटकासाठी आपण एक खेळ खेळूया. बघा, एक फिरते चाक आहे, यात संख्या दिलेल्या आहेत. बाणासमोर जी संख्या येईल ती संख्या आपल्याला ओळखायची आहे, क्रमवाचक की मूल्यवाचक. बघा, कुठला अंक आला? 13. 13 ही संख्या क्रमवाचक आहे की मूल्यवाचक? बरोबर, 13 ही संख्या मूल्यवाचक संख्या आहे, त्यामुळे ती फिरत्या चाकावरून कमी झाली. छान. आता बाणासमोर कितवी संख्या आली आहे बघा, 11व्या. 11व्या काय आहे? क्रमवाचक शब्द. बरोबर, छान उत्तर दिलं. बघा, मग पुन्हा चाक फिरवते. आता या चाकासमोर, या बाणासमोर कुठला अंक आलाय बघा, पाचव्या. पाचव्या काय आहे? मूल्यवाचक संख्या नाही, चुकलं उत्तर. बघा, म्हणून ती संख्या चाकावरून कमी नाही झाली. पुन्हा आपण चाक फिरवूया. आता बाणासमोर आलंय तिसऱ्या. तिसऱ्या हा क्रमवाचक शब्द आहे. बरोबर सांगितलं उत्तर. पुढे बघूया, बाणासमोर कुठला अंक येतोय? पाचव्या. पाचव्या काय आहे? क्रमवाचक शब्द. बरोबर, छान उत्तर दिलं. या पद्धतीने तुम्ही हा खेळ खेळू शकतात. घरी देखील तुम्ही याचा सराव करून आपला घटक अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतात. बघा, आता मी काही मूल्यवाचक संख्यांचे विधान लिहिलेले आहे. म्हणजे जसं माझ्याकडे 9 रंगीत खडू आहेत, इथे मी 9 अंक वापरला आहे. मी 40 रुपयांची भाजी घेतली, इथे मी 40 अंक वापरला आहे. तसेच मी अजून काही विधानं लिहिली आहेत, क्रमवाचक शब्दांची विधानं लिहिली आहेत. म्हणजे जसे मला दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले, तो चौथ्या रांगेतील ड्रेस मला आवडला आहे, इथे दुसऱ्या आणि चौथ्या क्रमवाचक शब्द आहे. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्याविषयी मूल्यवाचक विधाने व क्रमवाचक शब्दांची विधाने तयार करू शकतात आणि ती तुम्ही घरून लिहून आणायची आहेत. धन्यवाद.